नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
जागतिक पांढरी काठी दिनानिमित्त राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र विभागीय शाखा पुणे आणि सांगली शाखेतील समस्त अंध भगिनी व बंधू यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली शहरात जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचा मुख्य उद्देश अंध व्यक्तींच्या सुरक्षिततेबद्दल आणि त्यांच्या हक्काबाबत समाजात जागरूकता निर्माण करणे हा होता. ही भव्य रॅली सांगलीतील काँग्रेस भवन येथे सुरू झाली व सिव्हिल चौक येथे तिचा समारोप झाला. या रॅलीमध्ये अंध बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीनंतर सांगलीतील रोटरी हॉल येथे एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात 100 गरजू अंध बांधवांना पांढऱ्या काठीचे मोफत वितरण करण्यात आले. हा उपक्रम अंध व्यक्तींना स्वावलंबी बनवण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरले. या कार्यक्रमासाठी विभागीय शाखा पुणे आणि कोल्हापूर शाखेचे पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने स्थानिक कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला. संकल्प सांस्कृतिक युवा फाउंडेशन डॉक्टर रियाज मुजावर, रोहितजी शिंदे, जहीर मुजावर व केमिस्ट्रीचे संचालक शिवाजी शिंदे यांचे या संपूर्ण उपक्रमासाठी विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सांगलीचे प्रतिनिधी श्री गोविंद पाटील यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री सालम नदाफ यांनी उपस्थितांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांगलीचे प्रतिनिधी सर्वश्री दावल शेख, महेश काळगे, कयूम पठाण, बाबासाहेब खिलारे, अब्दुल पठाण, तानाजी पाटील तसेच सांगलीतील इतर अनेक कार्यकर्त्यांनी मोलाचे परिश्रम घेतले.